श्री स्वामी समर्थ. जय शंकर. स्वामी सेवेत असताना किंवा इतर कुठल्याही देवतांची सेवा करत असताना मांसाहार करावा की नाही हा आपल्याला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. बहुतांश लोक मांसाहार करतच असतात. कधी कधी कोणाला शारीरिक दुखण्यांमुळे डॉक्टरही सांगतात की यांनी अंडी किंवा मांसाहार करावा, ते खावं. त्यामुळे काही लोकांना नकळत मांसाहार करावा लागतो. मी स्वतः मुंबईची असल्यामुळे मांसाहारी होते. मुंबईच्या लोकांना साहजिकच मासे अत्यंत प्रिय असतात, कट्टर मासे खाणारी लोक असतात. मीही त्यातलीच होते. माझ्या सासरी माहेरी दोन्हीकडे मांसाहार चालायचा. पण नंतर काही दिवसांनी मला एक सवय लागली की मी वर्षातनं फक्त 6 महिने नॉनव्हेज खायचे. 6 महिने माझं नॉनव्हेज बंद असायचं, पूर्णपणे बंद असायचं. पण ते 6 महिने झाले की मला उत्कंठा पण असायची की मी परत मांसाहार कधी करणार. ह्या गोष्टीमध्ये 7-8 वर्ष मी ह्या गोष्टी केल्या. 6 महिने खायचे, 6 महिने बंद करायचे, 6 महिने खायचे, 6 महिने बंद करायचे. पण यातनं महाराजांनी मला एक अनुभव दिला आणि ह्यातनं माझा मांसाहार पूर्णपणेच बंद केला महाराजांनी. आणि ह्याची सुरुवात झाली जेव्हा मी पहिल्यांदा नवनाथांचं पारायण केलं. ज्या वेळेला मी नवनाथांचं पारायण केलं ना, त्याच्यानंतर माझा मांसाहार हा पूर्णपणे बंद झाला. त्याच्या आधी मी स्वामी सेवा करतच होते, माझं नित्यसेवा वगैरे सगळ्या चालू असायच्या. फक्त एवढंच आहे की मी दिवसभरात कधीच मांसाहार करत नव्हते. मांसाहार केला तर तो फक्त रात्री, दिवसभरात काहीच नाही. आणि गुरुवार असेल तर त्याच्या आदल्या दिवशी मी मांसाहार करायचे नाही, किंवा सोमवार असेल तर त्याच्या आदल्या दिवशी मी मांसाहार करायचे नाही. दिवसभरात मी कधीच नॉनव्हेज वगैरे कुठलीच गोष्ट खाल्ली नाही, फक्त संध्याकाळी. त्यामुळे स्वामी सेवा तर ही माझी चालूच होती. महादेवांची सेवा तर लहानपणापासूनच चालू होती. पण महाराजांनी जेव्हा नवनाथांचं पारायण माझं पूर्ण झालं तेव्हापासून माझा जो मांसाहार बंद झाला तो आज तापायत. महाराजांनी मला तो एक अनुभवच दिलाय की त्यांची इच्छा असेल ना महाराजांची की ते आपलं मांसाहार बंद करतात हे म्हणण्यापेक्षा आपल्यामध्ये कुठल्या वाईट गोष्टी आहेत त्या महाराज हळूहळू आपल्यापासून दूर करतात. महाराजांच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे की महाराजांनी जर आपल्याला स्वीकारलं तर महाराज आपल्यातले वाईट गुण हळूहळू नक्कीच दूर करतात. आणि काय वाईट आहे ना आपला, आपण जर मांसाहार बंद केला तर काहीच, म्हणजे आता मी स्वतःवरनं सांगते की काहीच वाईट होत नाही मांसाहार बंद केल्यानेही. आणि मांसाहार करत जरी असाल तरी स्वामी सेवा करायलाही काही हरकत नाही आहे. फक्त एवढंच आहे की मांसाहार केल्यानंतर कुठलीच सेवा करू नये. त्यामुळे शक्यतो मांसाहार रात्री करावा, म्हणजे दिवसभरात आपण पाहिजे त्या सेवा करू शकतो. आणि मला तर महाराजांची सोबत हवी आहे, त्यांच्यासाठी मांसाहार काय मी सगळं काही सोडायला तयार आहे. मला फक्त माझे महाराज आणि माझ्या गुरुमाऊलींची साथ हवी आहे, माझ्या गुरुताईंची साथ हवी आहे. त्यामुळे तुम्हीही महाराजांची अशीच सेवा करा आणि महाराजांचे अनुभव घ्या. महाराज खूप छान छान अनुभव देतात, त्यामुळे हे महाराजांचे अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.